सुकी मच्छी साफ करायची तयारी चालली. लिचू पण आलीत.
सानूला खूप आवडतं.
काय लिचू, तुला पण अ, सुकी मच्छी साफ करायची आहे?
तुला पण पाहिजे, तुला पण पाहिजे, ये.
<laughs> हा बघा, आता झाकण काढलाय स्नेहाने. बघा किती सुंदर अशी झाली. आणि आता कोथिंबीर टाकते. आ, सुगंध पण किती छान असा निघालेला आहे रेसिपी मधला.
बघा, मी रस्सा बोलले तर रस्साच बनवला. आता काय करणार, जे बटाटे टाकणार ते सगळे पुन्हा मॅश करून टाकणार.
फायनली तुम्ही बघू शकता सर्व मसाले सील करून झालेले आहेत. आणि बघा ह्या बॉक्समध्ये असे पॅक करून ठेवलेले आहेत. सर्व मसाला फायनल पॅक झालेला आहे. आणि स्नेहा म्हणाली होती का सव्वा तीन वाजेपर्यंत सर्व मसाला पॅक करून होईल. नमस्कार सर्वांना. तर आता मी उलवेमध्ये चाललोय मसाले द्यायला, मसाला आणि कोलंबी पापड द्यायला चाललोय. तर अ, जसं तुम्हाला आम्ही मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं का आपण अ, लिचूला जर कोणी ॲडॉप्ट करणारा असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तर आता आपला फायनल झालेला आहे. तर एक ताई आहे, ते नंतर तुम्हाला आम्ही सांगणार, जेव्हा लिचूला द्यायचे असेल त्या दिवशी सांगणार तुम्हाला कोणाकडे दिले ते. आणखीन आज ना जसं आपण अ, काल तुम्हाला मसाला बनवलेला दाखवलेला, तर आज तो पूर्ण मसाला आपल्याला पॅकिंग करायचा आहे. तर आज खूप काम आहे आणि बघूया काहीतरी त्याच मसाल्यामध्ये तुम्हाला एक छान अशी रेसिपी दाखवणार. आणखीन अ, तुम्ही खूप सारा आम्हाला सपोर्ट दाखवताय, रिस्पॉन्स देताय, तर त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. जर तुम्हाला फ्रेश एकदम मसाला हवा असेल तर आपला कसा कंटिन्यू बनतच असते, तर तुम्ही आमच्याकडनं ऑर्डर करू शकताय. तर नंतर तुम्हाला मसाला पण दाखवणार. सर्वात पहिले आपण कोलंबी पापड आणि मसाला देऊन येऊया, कारण दोन दिवस अगोदर उलवेमधून ऑर्डर केलेला. तर चला कंटिन्यू राहा. तर आता ना आपण सेक्टर एकोणीस मध्ये आलोत. अं, हे बघा काका आणि काकी आहेत. नमस्कार काका.
नमस्कार.
तर आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला आणि काकी सांगतात का आपले व्हिडिओ बघतात.
हो हो, तुम्ही इथे होते ना मागे राहायला.
हा हा बरोबर, इथेच राहत होतो समोर
हा, पहिले होते ना.
मागच्या बिल्डिंग मध्ये ते सतीश दादा आले होते ना, यश सतीश तुमच्याकडे आले होते ना ते, तुम्ही घर.
समर्थ बिल्डिंग मध्ये. बरोबर बरोबर, श्री समर्थ. हा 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 बरोबर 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 बरोबर. हा हा बरोबर बरोबर.
त्यापासून आम्ही व्हिडिओ बघतो तुमचे.
Thank you.
आम्ही कोकणातले.
कोकणातले अं, कोकणातले कुठून?
वैभव आहे.
वैभववाडी, ओके. आणि हा आपल्याकडनं मसाला ऑर्डर केलाय अर्धा किलो. फर्स्ट टाइम तुम्ही टेस्ट करणार ना?
हो हो.
मग टेस्ट केल्यावरती फीडबॅक नक्की द्या. हा चला, thank you.
हो, नक्की देऊ.
तुमचे भेटले का पैसे?
हा
पैसे आले ना?
पैसे भेटले?
हा पैसे पाठवलेले आले
हा मला.
नाही नाही, ते नाही, तुमचे पडले होते ना, हरवलेले पैसे.
मग? हा हा ते कुठे ते गेले तर गेले, ते तेवढं तेवढं काय नाही त्याच्यामध्ये.
हा, ते आजच्याच व्हिडिओ मध्ये.
आजच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं.
बघितलं.
हा बरोबर बरोबर. चला चला, thank you.
Welcome.
हाय, नमस्कार दादा. कोलंबी पापड, सॉरी हा लेट झाला. नमस्कार ताई. हाय, कोलंबी पापड खाणार ना ता? <laughs>
मसाला खाल्ला आम्ही, मसाला खूप छान आहे.
छान आहे ना मसाला? चला thank you. चला चला आता. तर आता आपण घरी आलो. ते
मेथी मागवली मी आणि मेथीचे पराठे खाऊया.
मेथीचे पराठे.
मग काय खाणार तुम्ही?
काय बनवशील मला?
तुमच्यासाठी तुम्हाला पाहिजे ते बनवेल, माझ्यासाठी मेथीचे पराठे बनवेल. काय खाणार?
मग मी काय आणू मग?
हा,
बिना वाटणचं मटण थोडंसंच आहे.
सानू नाही खात मटण.
अरे हा, सानू नाही ना खात.
सानूचा पण विचार करा आता.
मग काय आणू मग?
तुम्हाला काय खायचं ते बनवून देईल मी.
सानू काय करणार तू? काय सुकी मच्छी बोलते खाईल ते.
सुकी मच्छी दे मग, सुकी मच्छी बनवूया.
हा ठीक आहे, चालेल. मी आता मसाल्यांची ऑर्डर घेतोय आणि स्नेहाने चहा आणलाय.
हे माझा चा खारी पाहिजे?
हा नको.
खारी तुम्हाला खारी बिरी आवडत नाही?
तुला नाही, सध्या ते कामाच्या याच्यात नाही जमत.
मी घेते खारी.
तर या सर्वांनी चहा पियाला. हा आता चहा पिऊन झाल्यावरती जेवण करणार थोड्या वेळात, म्हणजे एक दो आता कधी सात वाजले, सातला दहा मिनिटं आहेत. मग नंतर डायरेक्ट दहा वाजता आम्ही मसाला भरायला घेणार आहोत. बस हेच काम आहे. पण ते बस म- बस बोललोय तुम्हाला, पण ते मसाला भरायला पण एवढा टाइम लागतोय ना, भरपूर टाइम जातोय. शंभर किलो मसाला पॅकेटमध्ये पॅक करायला जवळजवळ आम्हाला साडेतीन ते चार तास जातात ना स्नेहा? चार तास करेक्ट जातात. तर चला आता जेवायला बसल्यावरती बोलूया. तोपर्यंत पटापट चहा पितो आणि ऍड्रेस टाईप करून घेतो. सुकी मच्छी साफ करायची तयारी चालली. लिचू पण आलीत.
सानूला खूप आवडते.
काय लिचू, तुला पण अं, सुकी मच्छी साफ करायची आहे?
तुला पण पाहिजे? तुला पण पाहिजे?
<laughs> फुगली ती.
ये. तिने आंघोळ केली आहे.
सानूला सुकी मच्छी म्हणजे ही आंबार एवढी आवडते ना भरपूर. ती बघा लिचू आली आता खाली, तिला पण पाहिजे, तिला आंबार खावायची आहे.
काय पाहिजे तुला? पाहिजे? ये ये, बघ कशी बघते, बघ
लिचू लिचू, सानू तुला खूप आवडते ना ही आंबार?
बघते. का आवडते? टेस्टी लागते ना?
टेस्टी, भरपूर टेस्टी लागते आंबार म्हणजे बाबा भरपूर टेस्टी लागते ना सुकवलेली आंबार. तर आता ना स्नेहा आंबार बनवते. मटण बनवणार होतो पण प्लॅन कॅन्सल झाला. तर अं, आंबार बघा गरम पाण्यामध्ये टाकलेली आहे. जेवढे आपल्याला रेसिपीसाठी हवी तेवढे घेतले. गरम पाण्यामध्ये का टाकतो माहिती आहे का? याच्यावरती धूल वगैरे बसलेली असते, माती वगैरे बसलेली असते, गरम पाण्यामध्ये बरोबर खाली निघून जाते ना.
हो, आणि स्वच्छ पण होते ना.
हा, तुम्हाला तर माहिती असेल आंबार रस्त्यावरती कशी सुकवतात. हा? रेसिपीची तयारी. पाण्यामध्ये का टाकले म्हणजे आवळले नाही पाहिजे ना?
हा, काळी होतात,
हा, थोडेसे आवलतात. आवलतात म्हणजे समजलं ना, अशी कडक होतात.
कडक होतात आणि काळे पण होतात. ऑइल काढा. ऑइल आहे का आपल्या डब्यामध्ये? का ऑइल आपल्याला ऑर्डर करायला लागेल?
कुठे आहे ऑइलचं डबा?
धुवून ठेवला तर सुकलं पण नाही.
अच्छा, आहे का ऑइल?
होईल एवढा आहे.
गॅस बंद करू का? राहू देस ना.
नाही नाही, स्लो करा.
आहे ना, दे मी काढते पटकन.
संपलाय आता तो, जास्त नाही आहे बघा.
अच्छा, आता एक काम करू, पाच लिटरचा मागूया.
बाबा ये <laughs> बिलकुल घेऊ नका, सगळं काढते ना आता.
बस बस. हम्म, हम्म.
सिंगल का सर्व?
एक काढला मग हं. असा काढायला लागतो त्याला.
किती महिने झाले असतील आपल्याला हा पंधरा लिटर?
खूप खूप महिने जातात आपण, सहा सात महिने जास्त जातात.
सहा ते सात महिना झाले. पंधरा लिटर तेल टाकलेलं आहे. कढाई गरम झाल्यावरती मिरची टाकली, कांदा, मग त्यानंतर टोमॅटो टाकले.
आणि ना हे पण सांगा, खूप लोकांचा प्रश्न असते की अंबार काय असते, खूप लोकांना माहिती नाही, ते पण आता तुम्ही सांगा जरा डिटेलमध्ये.
काय आंबार म्हणजे ही कोलंबी सुकवलेली असते. आंबार जिथे आमच्या इथे बघा आंबार बोलतात, सुकट बोलतात. प्रत्येक जागेवरती वेगवेगळे याच्यामध्ये भाषेमध्ये बोलले जाते याला.
पण कसं ते सुक सुकवलेली कोळंबी आहे, त्याला बोलतात अंबार.
हा हा हम्म
म्हणजे ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी आहे. आपण एकदा रेसिपी अशीच म्हणजे मध्ये बनवलेली आणि शूट नव्हता केला रेसिपीचा, पण खूप लोकांचं हे होतं की दादा अंबार म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला विचारत होते की
हा आंबार म्हणजे सुकट. करंदी पण बोलतात कुठे कुठे. करंदी ना?
कारण ती वेगळं असतात ना, पण सेम आहे, फक्त लँग्वेज वेगवेगळी आहे ना.
नाही, सेम आहे. हा, आता कसं दहा दहा किलोमीटर अंतरावरती प्रत्येक गावाची वेगवेगळी भाषा असते, तसं आहे हे सर्व.
हो
आमच्या इकडे सुकट आणि आंबार बोलतात, तुमच्या इकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. चवीनुसार मीठ. स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून मसाला आमचा ऑर्डर करू शकताय. हळद आणि मस्तपैकी मसाल्यानं आता शिजवून घ्यायचं आपल्याला तीन ते चार मिनिटं. तर हे बघा मसाले एकदम चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. याच्याने पण तुम्ही असे म्हणजे दोन भाकरी आरामात खाऊ शकताय.
हो, मसाला
असं पण तुम्ही खाऊ शकता, माझं बोलण्याचं म्हणणं मसाला, कारण तू पहिले द्यायचे ना असं बनवून.
हा टेस्टी लागते.
हा मग
काहीच ऑप्शन नसला तर भाजी बिजी बा म्हणजे चपाती सोबत भाकरी सोबत खाऊ शकता.
हम्म मग त्यानंतर आंबार स्वच्छ धुवून घेतली पुन्हा. त्यानंतर बटाटा. या रेसिपीमध्ये हा ओके.
बटाटा कंपल्सरी आहे, बटाटा कंपल्सरी आहे.
आणि या रेसिपीमध्ये एक बटाटा घेतलेला आहे.
हा, आणि वांगी पण टाकतात माहिती आहे ना.
हा, पण ते सुकटमध्ये टाकतात, आंबारमध्ये नाही.
याच्यात मी तुम्हाला एकदा बनवून दिलेला, मला आठवत, टेस्टी लागतं.
हा, पण भारी झालेला. हा, आणि मस्तपैकी आंबार आणि बटाट्याला मिक्स करून घ्यायचंय मसाल्यामध्ये. बघा किती अप्रतिम असा कलर आलाय. बनल्यावरती एवढी टेस्टी लागेल ना, सानू ना बोट चाटून चाटून खाते ना.
सानू सानूला खूप आवडते.
हा,
आता झाकण देऊया आपण दोन ते तीन मिनिटासाठी.
तुला काय बनवणार मग आता?
मी एक काम करते, राईस आता लावणार ना कुकरला, तर राईसच मी राईस काढून फ्राईड राईस करते स्वतःसाठी.
हा, आणि मग हे काय मेथी आणलेली,
मग काय करू, मी विचार केला मेथीची भाजी वरण भात असं काहीतरी.
उद्या खाऊया ना मग.
हा उद्या मंडे फ्रीजमध्ये ठेवते आता त्याला.
चालेल. आता झाकण पण काढलेलं आहे आणि या स्टेजवरती एक ग्लास पाणी टाकलेलं आहे.
दीड ग्लास टाकूया, थोडा रस्सा टाईप आज करते, सुकून जाते ना सगळं.
ओके, टोटल दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे घाटली मारलेली आहे. तर हे बघा आता गॅस बंद केलेला आहे आणि आंबार मस्तपैकी झालेले आहे आणि स्नेहा आता फ्राय राईस बनवायला तयारी करते. हा बघा आता झाकण काढलाय स्नेहाने, बघा किती सुंदर अशी झाली. आणि आता कोथिंबीर टाकते. हा सुगंध पण किती छान असा निघालेला आहे रेसिपीमधला.
बघा मी रस्सा बोलले तर रस्साच बनवलाय. आता काय करणार, जे बटाटे टाकणार ते सगळे पुन्हा मॅश करून टाकणार.
तर आता इथे आंबार झाले आणि आता फ्राय राईस बनवणार आहे स्नेहासाठी.
तर तुम्ही विचारता असं का मी बनवते सर्व, तर आज काय झालं ना, मला खूप म्हणजे कुकिंग करायला कंटाळा, खरं सांगते.
हा,
पहिल्यांदा तुम्हाला मी सांगितलं असेल की मला कुकिंगचा कंटाळा आला, तर मी असं सांगत नाही माहिती मला उगाच.
कारण तीन चार दिवस झाले खूप आमचं म्हणजे जागरण झालंय, म्हणजे रात्र होते काम करता करता.
का हो हो, तर आज असं वाटतं की लवकर झटपट करू दे. आणि आणि बघा मटण पण बोलले, मी मेथीचे पराठे सुद्धा बनवणार होते, पण सगळं टायमिंगवरती कॅन्सल केलं आपण.
हो.
पण एवढं काम करून परत एवढं सगळं करून परत भांडी घासायला लागणार आहे मला, सगळ्या गोष्टी बघायला लागतात.
हम्म. तर लसूण टाकलंय सर्वात पहिले तेल गरम झाल्यावरती, मग त्यानंतर कांदा, मिरची कमी तिखटवाली, गाजर, पिवली भोबी मिरची ना आणि लालवाली, आणखीन कोबी, आणखीन कांद्याची पात.
आणि लाल कांद्याचे पात टाक. हो
अरे कच्चा शिजवायचा आहे ना.
हो,
एक चम्मच टोमॅटो केचप, एक चम्मच रेड चिली सॉस, एक चम्मच डार्क सोया सॉस. तर हे बघा आता स्नेहाने भात काढलेला ॲड केलाय.
गरम आहे खूप.
फायनली आता आम्ही जेवायला बसलो. स्नेहा व्हेज फ्राय राईस खाते आणि इथे सानू पण सानूच्या आवडीची बनवली. कशी आली सानू?
टेस्टी आहे.
टेस्टी आहे ना? तर चला आता आम्ही जेवून घेतो. जेवून झाल्यावरती लगेच मसाले भरायला लागूया ना, त्याच्यातच आपले तीन चार तास जातील.
हम्म, बरोबर.
आता रात्रीचे साडेनऊ वाजलेत. चला या जेवायला.
तर आता आमचा जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता मसाला भरायला घेतोय आम्ही. या उद्याच्या ऑर्डर आहेत, आणखीन भरपूर पॅकिंग करायची आहे. तर या दोन पन्नास किलोच्या म्हणजे पन्नास पन्नास किलोच्या बॅग आहेत, टोटल शंभर किलो मसाला आहे. आणि आता रात्रीचे वाजले साडे दहा, म्हणजे आता मसाला भरण्यासाठी लागणार आहेत आम्हाला चार तास. तर कंटिन्यू आम्ही आता चार तास मसाला भरण्यात लागणार आहोत, म्हणजे बिझी होणार आहोत. आणि स्नेहा आता किचनमध्ये गेले, ती भांडी घासणार आहे आणि सानू होमवर्क करते, लिचू पिंजऱ्यामध्ये आहे. तर तिची आता भांडी घासून झाल्यावरती स्नेहाची, मग स्नेहा पण मला हेल्प करायला, म्हणजे आम्ही दोघे जण मिळून मसाला भरणार. तर चला कंटिन्यू आता डायरेक्टली मसाला भरल्यावरती बोलूया. तर फायनली सर्व मसाला भरून झालेला आहे. तुम्ही विश्वास नाही करू शकत रात्रीचे किती वाजलेत, तुम्हाला एकदा दाखवतो मी. हे बघा, सव्वा दोन वाजले मसाला भरता भरता.
तर असं आता परत हा व्हिडिओ बघून आहे ना खूप असं कमेंट मला वाटते बघायला मिळू शकतात आपल्याला की तुम्ही सकाळी का नाही करत.
हा
तर बघा आता आम्ही करायला सकाळी पण करू शकतो, पण कसं आहे रुटीन असा आहे आमचा की आम्हाला हे पूर्ण रात्री करून मग सकाळी कसं पॅकिंग करून जे ऑर्डर असतील ते पॅक करणार, मग व्हिडिओ एडिटिंग करणार, त्याच्यामुळे खूप, आणि सानूचं स्कूल असणार, मग आम्ही कसं आता इतके लेट झोपणार तर लेट उठणार, मग ते गोष्टी ना नाही होत, ते रुटीन बसतच नाही.
हम्म हो बरोबर. हम्म
आम्ही किती जरी ट्राय केलं ना, आज दिवसभर पण ऑर्डर घेत होते हे, मग आपला व्हिडिओ आपण हे केलाय, मग दिवसभरचं आमचं काम असते, मग दुसरे पण काम आहेत, ते सगळं करून लवकर झोपणं पॉसिबल नाही होत.
हा पब्लिक. हा तर मसाल्याचं जेव्हा पण म्हणजे पार्ट येतं ना, म्हणजे मसाला जेव्हा पण आम्ही बनवतो ना, तर आमचा प्रयत्न हाच असतो का दुसऱ्या दिवशी जेवढा पण मसाल्याचा पॅकिंगचा काम आहे ना तो सर्व पूर्ण केला पाहिजे ना.
हो, आता व्हिडिओ
आणि आता फायनली तुम्ही आता हा बघताय शंभर किलो मसाला, स्नेहा बसली मसाल्याजवळ. शं
Sneha लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला तर मीच बसणार ना.
हा
तर आता अजून सील पॅक बाकी आहे, तर कमीत कमी आम्हाला तीन तीन सव्वा तीन वाजतील बेडवरती जायला, म्हणजे आतमध्ये जायला, आणि झोपायला परत चार तरी वाजतील मला वाटतं.
हा हो हो बरोबर.
आणि परत मग सानूसाठी साडेपाचला उठायचंय, तिला टिफिन द्यायचंय, तिला स्कूलला पाठवायचंय, मग आम्ही परत थोडंसं झोपणार आणि मग उठणार, मग दुसरे काम करणार.
हा तर फायनली शंभर किलो मसाला आम्ही पॅक केलेला आहे.
चला
तर ज्याला कोणाला हवा असेल तर आम्ही तर नंबर दिलेलाच आहे. मस्त फ्रेश मसाला मिळून जाईल तुम्हाला ना.
हो, आणि तुम्हाला काही चिंता करायची गरज नाही, आपला फ्रेश मसाला बनत असतोय, फक्त आपला कसं स्टॉक संपला की लगेच आम्ही तीन ते चार दिवस म्हणजे संपायच्या अगोदरच आम्ही प्रोसेस प्रोसेसिंग करायला घेतोय, असं असते.
हा आणि आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Finally तुम्ही बघू शकता सर्व मसाले सील करून झालेले आहेत आणि बघा ह्या बॉक्समध्ये असे पॅक करून ठेवलेले आहेत. सर्व मसाला फायनली पॅक झालेले आहे. आणि स्नेहा म्हणाली होती का सव्वा तीन वाजेपर्यंत सर्व मसाला पॅक करून होईल, तर बघा करेक्ट सव्वा तीन वाजलेले आहेत.